Ajunahi Chand Raat Aahe - भाग 8. त्या माणसाने त्याच्या राकट हाताने तिचं तोंड दाबून ठेवलं होतं. भीतीने पूर्ण अंग थरथरायला लागलेलं तिचं. चेहरा घामाघूम झालेला. डोळ्यातून पाणी वाहू लागलं. त्या रडणाऱ्या डोळ्यांनी ती त्या राक्षसाकडे दया याचना करत होती तिला सोडण्यासाठी. पण त्या नराधमाला आणखीनच चेव चढला. त्याने तिच्या तोंडावरचा हात काढला आणि त्याच हाताने तिचे केस करकचून मागे पकडले. आई ग, ती कळवळली. प्लीज सोडा मला, मी काही नाही केलं. सोबतच घाबऱ्या घुबऱ्या आवाजात शब्द बाहेर पडले. तुला सोडू, पण आधी जे करायचंय ते करून तर घेऊ दे. तो अगदी घाणेरडं हसत म्हणाला. प्लीज प्लीज जाऊ द्या ना मला. ती हाताने आणि मानेने प्रतिकार करत होती. त्या राक्षसाचा हात तिच्या गळ्यावरून खाली जाणार तोच कुणीतरी त्याचे केस मागून पकडून त्याला खाली खेचलं आणि दुसऱ्या सेकंदाला एक जोरदार ठोसा त्याच्या तोंडावर पडला. अंधारात त्याला अंदाज आला नाही की काय झालं ते. तो कसाबसा अवघडून उभा राहिला. कोण कोण आहे? तो उभा राहत म्हणाला. तो आणखी कोणी नसून साहिल होता. वसुंधराने लॅबमधला प्रसंग त्याला सांगितल्यावर त्याला तिची काळजी वाटत होती. राणे तेवढा नालायक नसला तरी गावंडेबाबत तो ऐकून होता. त्याच्याबद्दल जी माहिती त्याच्या कानावर आली होती त्यावरून तो कुठल्याही थराला जाऊ शकतो याची चांगलीच कल्पना होती त्याला. नेमका आज साहिल ऑफिसमधून लवकर निघाला. काही कामानिमित्त त्याने वसुंधराला फोन लावला तर तिचा फोन बंद येत होता. मग त्याने ऑफिसच्या लँडलाईनवर फोन लावला पण तिथेही फोन लागत नव्हता. त्याच्या मनात भीतीची पाल तेव्हाच चुकचुकली. मग त्याने न राहून शेवटी ऑफिसच्या सिक्युरिटी गेटवर फोन केला तर सगळी लोक निघून गेलेली आहे आणि फक्त वसुंधरा एकटी ऑफिसमध्ये थांबलेली आहे त्याला कळलं. तो तडक ऑफिसकडे निघाला आणि हा प्रकार डोळ्यासमोर दिसला. ज्याची भीती होती तेच घडणार होतं. समोरचं दृश्य पाहून त्याची तळपायाची आग मस्तकातच गेली. गळा घोटून त्या माणसाचा जीव घ्यायची इच्छा झाली. त्याने त्या माणसाला बेदम चोपून काढलं. वसुंधरासाठी तर हे सगळं अनपेक्षित आणि खूप जास्त शॉकिंग होतं. ती बिचारी अजूनही तिथेच तशीच थरथरत उभी होती. तेवढ्यात त्या माणसाचा धक्का लागून तिथली खुर्ची तिच्या पायावर पडली. ती वेदनेने विव्हळली. साहिल तिला उचलायला गेला आणि त्याच संधीचा फायदा उचलून अंधारातून तो माणूस तिथून सटकला. धरा, तू ठीक आहेस ना? त्याने दंडाला धरून तिला उठवलं आणि विचारलं. मोबाईलचा टॉर्च लावला. त्या प्रकाशात त्याला दिसला तो तिचा घाबरलेला चेहरा, डोळ्यातले अश्रू, चेहऱ्यावरची वेदना आणि तिचा असहाय्यपणा. कुठेतरी या सगळ्यांसाठी आपणच कारणीभूत आहोत असं वाटलं त्याला. तिला जर लॅबमध्ये पाठवलंच नसतं तर कदाचित आजचा दिवस उगवला नसता. तिचा चेहरा बघून त्याच्या हृदयात दूरवर कालवाकालव झाली. त्याला समोर पाहताच ती लागलीच त्याला बिलगली आणि रडायला लागली. त्या क्षणी त्याच्या असण्याचा, तिथे दिसण्याचा तिला केवढा आधार वाटला असेल हे शब्दात सांगणं अवघड होतं. तो मला, तुम्ही नसता तर, रडता रडता कसेबसे शब्द तिच्या तोंडून बाहेर पडले. साहिल नसता तर आपल्यासोबत काय होऊ शकलं असतं या विचाराने हादरून गेली होती ती.
त्याने तिला छातीशी घट्ट धरलं. तिच्या केसांवरून हात फिरवला. जणू काही त्या स्पर्शातून तिला सांगायचा प्रयत्न करत होता. तो आहे आता आणि कायम असेल तिच्यासाठी, तिच्या रक्षणासाठी. यापुढे तो असताना तिच्या केसालाही धक्का लागणार नाही. त्याने तिचा चेहरा ओंजळीत धरला. रडू नको, मी आहे ना, काहीही होणार नाही. त्याने तिचे विस्कटलेले केस कानामागे केले, तिचे डोळे पुसले आणि तिला जवळ घेतलं. किती सुरक्षित वाटत होतं त्याच्या स्पर्शामध्ये, त्याच्या मिठीमध्ये. सच्चेपणा आणि काळजी होती त्यामध्ये आणि होतं ते प्रेम तिच्यासाठी. त्याने तिला डोक्यावर थोपटलं, शांत केलं. तोवर लाईट आलेली. तिला बाजूला बसवून पाणी दिलं. ती अजूनही मुसमुसत होती. त्याने फोन करून गाडी मागवली. अगदी साधी गाडी पाठवायला सांगितली. तिला अशा अवस्थेत टॅक्सीत घेऊन जाणं त्याला बरोबर वाटलं नाही. पायावर खुर्ची पडल्याने तिचा पाय दुखत होता. त्याने आधार देत तिला लिफ्टपर्यंत नेलं आणि तिथून गाडीत बसवलं. ती अजूनही पूर्ण सावरली नव्हती, त्यामुळे त्याने तिला आणखी काही विचारलं नाही. गाडी चालवताना त्याने त्याचा हात तिच्या हातावर ठेवला आणि डोळ्यांनीच तिला काळजी करू नको म्हणून सांगितलं. त्याने गाडी तिच्या घराजवळ थांबवली. तिला गाडीतून उतरायला मदत केली आणि घरी घेऊन आला. विशाल आणि तिचे बाबा काही कामासाठी गावी गेले होते, त्यामुळे ती घरी एकटीच होती. पण आता तिला एकटीला थांबायचीही भीती वाटत होती. पावसामुळे तिचे आणि त्याचे दोघांचेही कपडे भिजले होते. तू जा, कपडे चेंज करून ये. त्याने तिला कपडे चेंज करायला आत पाठवलं. नाकासमोर चालणारी ती कधी साधी मुंगीही मारली नसेल, पण आज घडलेल्या गोष्टींमुळे पूर्ण हादरून गेली होती. काहीतरी खाऊन घे, मी मागवतो बाहेरून, तो तिला म्हणाला. नाही नको, अगदी हळू आवाजात तिचं उत्तर आलं. तरीही त्याने जबरदस्ती मॅगी करून तिला खाऊ घातली, अगदी स्वतःच्या हाताने. आज तुम्ही आला नसतात तर? राहून राहून तिच्या डोक्यात तेच येत होतं. मी म्हणालो ना, काही होणार नाही आता. आता नको तो विचार करू. अँड I promise, यापुढे असंच काही होणार, असं कधीच काही होणार नाही. मी काहीही वाईट होऊ देणार नाही तुझ्यासोबत. त्याच्या आवाजात एक निर्धार होता. त्याच्या बोलण्यावर तिने मान उचलून त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या त्या काळ्याभोर डोळ्यात त्या क्षणी जे काही होतं ते फक्त आणि फक्त तिच्यासाठी होतं. त्याचं खरंखुरं पहिलं प्रेम आणि तिच्या डोळ्यात त्याच्याच डोळ्याचं प्रतिबिंब. त्याने तिचे डोळे पुसले आणि तिला जवळ घेतलं. तिच्या कपाळावर ओठ टेकवले. तिचे हात त्याच्या पाठीवर विसावले. काही वेळ असाच गेला. तू झोप आता, मी आहे इथेच, आणि काळजी करू नकोस हं. तिच्या डोक्यावर हात ठेवून तिला थोपटवतच त्याने झोपवलं. ती त्याचा हात धरूनच झोपली. त्याची मात्र झोप उडाली होती. आजच्या प्रकारानंतर त्याला वसुंधराची आणखीनच काळजी वाटायला लागली. त्या लोकांच्या मार्गात येणाऱ्या प्रत्येकाचा ते असाच काही ना काही बंदोबस्त करत होते. आता हे प्रकरण त्याला लवकरात लवकर मार्गी लागायचं होतं, कुणाला काहीही कळायच्या आत. त्याने वसुंधराकडे पाहिलं. त्याचा हात हातातच घेऊन झोपली होती ती.
असं म्हणतात, दोन माणसांच्या मनात एकमेकांविषयी असलेल्या प्रेमाचं प्रतीक म्हणजे त्या दोघांना एकमेकांविषयी वाटणारा विश्वास आणि आदर. आदर ती करतच होती त्याचा, आणि आज जगातला सगळ्यात मोठा विश्वास तिने त्याच्यावर टाकला होता. त्याने कधी विचारही नव्हता केला की तो कोणाच्या तरी प्रेमात पडेल, पण तिच्यात काहीतरी वेगळेपणा होता. कदाचित तिचा खरेपणा आणि साधेपणा त्याला जास्त भावला असेल तिच्या रूपापेक्षाही. पण ते जेव्हा तिला सत्य समजेल तेव्हा ती समजून घेईल का मला? खूप साऱ्या विचारांच्या पसाऱ्यात कधीतरी त्याला उशिरा झोप लागली. सकाळी वसुंधरा उठली तर साहिल तिथे नव्हता. त्याच्या बेडच्या बाजूलाच एक चिठ्ठी ठेवली होती. प्रिय धरा, तुला कसं सांगावं ते सुचत नाहीये. खरं तर समोरच बोलून सांगणार होतो, पण मग या चिठ्ठीचा आधार घेतला. मी कधी विचारही नव्हता केला की मी हे कधीतरी कुणाला सांगेन, कुणाच्या तरी प्रेमात पडेल, पण झालं तसं, माझ्याही नकळत. तसं तर फार कमी वेळापासून ओळखतो आपण एकमेकांना. काही दिवसांची ओळख म्हटली तरी चालेल, पण या काही दिवसांमध्येच तुझ्याविषयी अगदी वेगळं जाणवायला लागलंय मला. काय ते कळत नव्हतं, पण एक ओढ वाटत होती तुझ्यासोबत. शब्दांमध्ये तुला सांगता आलं नाही कधी, पण काल जाणीव झाली मला माझ्या या भावनांची, तुझ्यावरच्या प्रेमाची. धरा, माझं प्रेम आहे तुझ्यावर आणि कायम असेल. तुझा जर होकार असेल तर माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुला कधीच अंतर देणार नाही मी. मी वचन देतो तुला. आणि तुझा नकार असेल तर तोही सन्मानाने स्वीकारेन मी. आणि हो, काल जे ऑफिसमध्ये झालं ना ते विसरून जा, एक वाईट स्वप्न म्हणून. यानंतर तुला असा त्रास कधीही होणार नाही. I promised. तुझ्या उत्तराच्या प्रतीक्षेत, साहिल. त्याचं पत्र. तिने त्यावर ओठ टेकवले. वर्तमान काळ. बघितलं का गं सामान तुझं? काही कामाचं असेल तर सोबत घेऊन जा, बाकीचं टाकायला बरं पडेल. वडिलांच्या आवाजाने ती भानावर आली. किती आणि काय काय आठवणी होत्या. काही महिन्यांचा सहवास होता त्या दोघांचा, पण पूर्ण आयुष्य व्यापून टाकलं होतं त्या सहवासाने, त्या काही दिवसांच्या आठवणींनी. शेवटच्या श्वासापर्यंत साथ देण्याचं वचन होतं त्याचं आणि त्याने ते निभावलंही. पण त्याला तरी कुठे माहिती होतं की किती श्वास शिल्लक होते त्याचे. तिने डोळे पुसले आणि सुटकेस बंद केली. वसू, चहा करतेस का गं? बरेच दिवस झाले तुझ्या हातचा चहा घेतला नाही, तिचे बाबा म्हणाले. हो करते ना. चेहऱ्यावर हसू ठेवत ती किचनमध्ये गेली. विशाल, अरे हे डॉक्युमेंट्स आलेले वसूच्या नावाने, तिच्या बॅगमध्ये टाक, नंतर राहून जातील. संभाजीनगरच्या ॲड्रेसवर आले होते, पण तोवर आपण घर सोडलेलं. काल तो शेजारचा सुरेश आला ना, तेव्हा आणून दिलं त्याने, तिचे बाबा म्हणाले. विशालने कंटाळा करत ते एन्व्हलप तसंच तिच्या सुटकेसमध्ये कोंबलं. वसुंधराने चहाचा कप बाबांसमोर धरला. बाळा, कशी आहेस तू? मला माहिती आहे तू या लग्नाला तयार नव्हतीस, पण आयुष्य असं कुणाच्याही जाण्यात ते थांबत नाही बेटा. मी जे बोललो त्यासाठी माफ कर मला, पण फक्त तुझं चांगलं व्हावं एवढाच हेतू होता माझा. आकाश चांगला मुलगा आहे, त्याचा विचार कर, तुझ्या पुढच्या आयुष्याचा विचार कर.
तिचं पुढचं आयुष्य काय उत्तर देणार होती ती? जरा वेळ थांबून ती जायला निघाली. बाबा, हे सामान सोबत नेत आहे मी. ठीक आहे. वडिलांच्या पाया पडून ती घरी जायला निघाली. विशाल, बाबांची काळजी घे आणि अभ्यासावर लक्ष दे. लोकांच्या उपकारावर आयुष्य नाही काढायचंय आपल्याला. तिच्या बोलण्यावर विशालने साफ दुर्लक्ष केलं. त्याच्याकडे बघत तिने एक उसासा सोडला. सुटकेस गाडीत ठेवून ती गाडीत बसली आणि डोळे मिटले. भूतकाळ. त्याचं पत्र वाचून ती बेडवर तशीच बसून राहिली. डोळ्यातलं पाणी त्याच्या नावांवर पडलं. तिचंही प्रेम होतं त्याच्यावर. आपल्याला जे मनापासून हवं असतं ते असं न मागता मिळणं यापेक्षा मोठं सुख काय ते. तिला तो पहिल्या दिवसापासूनच आवडत होता. त्याच्यासारखंच तिच्याही आयुष्यात पहिल्यांदा प्रेम फुललं होतं. तिने त्या पत्रावर ओठ टेकवले. त्याच्या त्या मिठीत जगातल्या सगळ्या दुःखांपासून, संकटापासून किती सेफ वाटत होतं. खऱ्या प्रेमाला ओळखण्यासाठी खूप वर्षांच्या सहवासाची गरज नसते. काही क्षण पुरेसे असतात त्याची जाणीव होण्यासाठी. ते पत्र बॅगमध्ये ठेवून ती तयारी करून ऑफिसला जायला रेडी झाली. कालची संध्याकाळ आठवली आणि अंगावर परत काटा आला. तेवढ्यात तिचा फोन वाजला. साहिलचं नाव बघताच मनातली भीती कमी झाली. तिने फोन रिसीव्ह केला. धरा, कशी आहेस तू? त्याचा प्रश्न. पाय दुखतो आहे का अजून? नाही, ठीक आहे आता. साहिल, ते पत्र, ती म्हणाली. वाचलंस तू? हो, मी. ती काही बोलणार त्याआधी तोच म्हणाला. मला उत्तराची घाई नाही. तू नीट विचार करून ठरव. बरं, मी घ्यायला येतोय तुला. बसने नको जाऊ काही दिवस. तयार राहा. 10 मिनिटात पोहोचतो. एवढं बोलून त्याने फोन ठेवला. खूप कच्च्या वयात घराची जबाबदारी पडली होती तिच्यावर. आधी आईचं आजारपण आणि तिचं जाणं, मग वडिलांची खालावलेली तब्येत. मागच्या काही वर्षात ठेच लागली की पडायचं आणि मग स्वतःला सावरत उभं राहायचं याची सवय झालेली तिला. पण आज त्याची काळजी, आपुलकी पाहून परत डोळे भरून आले. या एवढ्या मोठ्या जगात कोणीतरी फक्त तुमचं असणं, जो म्हणतो की मी आहे तुझ्यासाठी आणि कायम असेल, काहीही झालं तरी, हे शब्द आभाळासारखे वाटतात. तो तिला घ्यायला आला. काल प्रचंड घाबरलेली ती आज बरीच सावरलेली दिसत होती. चेहऱ्यावर हलकं का होईना पण तेज आलेलं. कालपर्यंत दोघांच्याही मनात तेच होतं एकमेकांविषयी, पण आता व्यक्त झाल्यावर शब्द सुचत नव्हते संवादासाठी. तिने तर मान वर करून बघितलंही नाही त्याच्याकडे. बरं वाटतंय ना तुला आता? त्याने दोघांमधली शांतता तोडत विचारलं. हो, तुम्ही कधी गेलात सकाळी? तू गाढ झोपली होती ना त्याच वेळी, तो हसत म्हणाला. तुमची रात्री झोप झाली नसेल व्यवस्थित. माझ्यामुळे त्रास. ती समोर काही बोलणार तर त्याने तिच्या हातावर हात ठेवला. तुझ्यामुळे कधीच त्रास होत नाही मला आणि कधी होणारही नाही, तो प्रेमाने हसत तिच्याकडे बघत म्हणाला. तिने लाजून नजर वळवली. त्यानंतर आणखी काही वेळ शांतता होती. त्याला तिने पोलीस कंप्लेंट करावी असं वाटत होतं, पण त्यामुळे राणे आणि गावंडे दोघेही अलर्ट झाले असते. बाकी त्या माणसाला त्याच्या कर्माची शिक्षा त्याने आधीच दिली होती. साळवींनी आणि त्याच्या माणसांनी त्याला कालच त्याच्या अड्ड्यावरून उचललं होतं. त्याची चांगलीच धुलाईही केली. त्याने यामागे राणे आणि गावंडेचा हात असल्याचं सांगितलं. त्या दोघांशी बरीचशी आणखी इलिगल कामही तो करायचा. त्याच्याकडून आणखी बरीच माहिती काढायची होती. शिवाय सध्या तरी राणे हा एकच मोहरा होता, ज्यामुळे तो मूळ गुन्हेगारापर्यंत पोचू शकत होता. त्यामुळे तो सुरक्षित राहायला हवा होता. त्याचा पण गेम झाला असता तर मग सगळंच अवघड होतं.
ही गाडी कुणाची? तिने अगदी हळू आवाजात विचारलं. खरं तर कालच मनात प्रश्न आला होता. माझी नाही, मित्राची आहे. काही दिवसांसाठी घेतली आहे वापरायला. त्याचं उत्तर तिला पटलंही. त्यावर तिने पुन्हा काही विचारलं नाही. वसुंधराला ऑफिसमध्ये व्यवस्थित पाहून राणेचं टेन्शन कमी झालं, कारण कालपासून त्या माणसाचा फोन लागत नव्हता ज्याला त्याने हे काम सोपवलेलं. फक्त त्याचा मेसेज आलेला की त्या पोरीला कोणीतरी घ्यायला आलं, त्यामुळे ती आधीच निघून गेली आणि पोलिसांची पाळत असल्याने तो काही दिवस अंडरग्राऊंड होतोय. साळवींच्या सांगण्यावरूनच त्याने राणेला मेसेज पाठवला होता. पुढचे काही दिवस साळवी त्याची चांगलीच खातिरदारी करणार होत्या. मिस देवधर, पायाला काय लागलं तुमच्या? राणेने विचारलं. सर, ते खुर्ची पडली पायावर, तिचं उत्तर. ठीक आहे, काळजी घ्या आणि कामाचं जास्त टेन्शन घेऊ नका. तब्येत ठीक नसेल तर काही दिवस सुट्टी घेतली तरी चालेल, राणे म्हणाला, अगदी मुद्दामच. त्या दिवशी नंतर राणेने वसुंधराला विशेष असं कामच दिलं नाही. त्याने तिला लॅबमधल्या सगळ्या कामांपासून दूर ठेवलं. तिचं जे मूळचं काम होतं तेही तिच्याकडून काढून घेतलं होतं. समोरचे काही दिवस असेच निघून गेले. साहिल सुद्धा काही कामासाठी मुंबईला गेलेला. वसुंधराची विशेष काळजी घ्यायला सांगितलेली त्याने. तो तिथे नसला तरी त्याचं पूर्ण लक्ष होतं तिच्यावर. तो परत आल्यावरही त्याने ऑफिस जॉईन केलं नव्हतं. तो तिला फोन करणं सुद्धा टाळत होता, कारण तिने व्यवस्थित विचार करून तिचा निर्णय घ्यायला हवा होता. ती अजूनही तिचं उत्तर तिने साहिलला कळवलं नव्हतं. आज त्याला सांगायचं ठरवून ती ऑफिसला आली, पण त्याचा पत्ताच नव्हता. तिने फोन लावला तर फोनही लागत नव्हता. आता मात्र तिला काळजी वाटायला लागली. तिने शेवटी हाफ डे टाकला आणि तडक त्याच्या घरी पोहोचली. सहवासापेक्षा विरह प्रेमाची जाणीव अधिक तीव्रतेने करून देतं म्हणतात. दारावरची बेल वाजवली. जरा वेळात त्याने दार उघडलं. त्याचा चेहरा फार थकलेला, अशक्त वाटत होता. तू इथे? त्याने आश्चर्याने विचारलं. हो, मग काय करणार? किती फोन लावले तुम्हाला, पण लागतच नव्हता. शेवटी राहावलं नाही आणि निघून आले. आणि हे काय, अशी कशी हालत झालेली तुमची? तिने आत येत विचारलं. तो थंडीने अक्षरशः कुडकुडत होता. हो, ते जरा ताप होता. त्याचा अशक्त आवाज. तिने काळजीने त्याच्या कपाळावर हात ठेवला. जरा? किती ताप भरलाय तुम्हाला, आत या पहिले. तिने त्याला हात धरून बेडवर बसवलं. डोक्यावर हात लावला तर चांगलंच तापलेलं होतं डोकं. काही खाल्लत की नाही तुम्ही? त्याने मानेनेच नाही म्हटलं. त्यावर तिने डोळे मोठे केले. आणि औषधं? हो, आणली आहेत. त्याने टेबलकडे बोट दाखवत म्हटलं. त्याला कालपासूनच ताप होता. साळवींनी डॉक्टरांना पाठवलेलं. डॉक्टरही तपासून गेलेले. साळवींनी त्याला बंगल्यावर शिफ्ट व्हायचीही खूप रिक्वेस्ट केली, पण त्याने नाही म्हटलं. तुम्ही बसा, मी खायला आणते काहीतरी. उपाशीपोटी औषधं घेणं चांगलं नाही. तिने किचनमध्ये जाऊन पटकन खिचडी बनवली. त्याने थोडीशीच खाल्ली असेल. प्लेट ठेवणार तोच तिने ती प्लेट उचलून उरलेली खिचडी स्वतःच्या हाताने त्याला खाऊ घातली. त्याला विचारून औषधं दिलीत. प्रेम ओठांवर आलं नसलं तरी तिच्या प्रत्येक कृतीतून ते दिसत होतं. ती उठून जाणार तोच त्याने तिचा हात धरला, पण काहीतरी जाणवलं आणि तो हात त्याने लागलीच सोडून दिला. तिने अजूनही तिचं उत्तर कळवलं नव्हतं आणि त्या पत्रानंतर त्याने तिला कधी विचारलंही नव्हतं. भेटूया लवकरच पुढच्या भागात.